नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपवास स्पेशल शेंगदाणा आणि बटाट्याची भाजी. साबुदाणा आवडत नाही आणि भगर करायचा कंटाळा आला, काही झटपट बनवायचं असेल ना तर तो तुम्ही रेसिपी बनवू शकता. ही नुसतीच खायला टेस्टी लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ते इथे घेतलेले आहेत बटाटे, जे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि आधी मी बटाट्यांना 2 शिट्ट्या कुकरमध्ये काढून घेतलेल्या आहे, कारण बटाटे शेंगदाणे एकत्र शिजायला टाकले तर शेंगदाणे जास्त शिजले जातात, त्यामुळे आधी 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, नंतर त्यात शेंगदाणे टाकून फक्त 1 शिट्टी काढून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये आपले बटाटे आणि शेंगदाणे छान शिजतील. आता बटाटे शिजले की त्याचं साल मी काढून घेणार आहे आणि ते व्यवस्थित स्मॅश करणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही फक्त हे बारीक कापून पण घेऊ शकतात. आता तेलामध्ये टाकलं होतं <coughs> जिरं, त्याचबरोबर टाकलेलं आहे हिरवी मिरची आणि तुम्ही अद्रक उपवासाला खात असेल तर अद्रक पण ॲड करू शकतात. जी पेस्ट थोडीशी फ्राय करायची आहे, चवीनुसार मीठ इथंच टाकणार आहे, म्हणजे सगळीकडे बटाट्याला व्यवस्थित मीठ लागेल. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही मिरची व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. मिरचीची पेस्ट चांगली फ्राय झाली की त्यामध्ये मी टाकत आहे बटाटे, जे ऑलरेडी मी शिजून स्मॅश करून घेतलेले आहेत, किंवा बारीक चिरलेले बटाटेसुद्धा इथे टाकू शकतात. त्याचबरोबर शेंगदाणे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि 4 ते 5 मिनटं हे व्यवस्थित मी फ्राय करून घेणार आहे. तुम्ही जितकं छान फ्राय कराल ना तितके हे छान टेस्टी बनतात. बघा, बनवायलाही सोपे आहे आणि ही बटाटे शेंगदाण्याची भाजी खाल्ली ते ॲसिडिटी पण होणार नाही. तुम्ही ते बघू शकता. छान मी 4 ते 5 मिनटं स्लो गॅसवर हे शिजवून घेतलेलं आहे. आता हे चांगलं फ्राय झालं की त्यामध्ये टाकत आहे शेंगदाण्याचा कूट. नॉर्मल थोडेसे शेंगदाणे घेतले होते आणि थोडेसे तव्यावर भाजून घेतले आहे आणि मिक्सरला ग्राइंड केलेले आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे आपली झटपट बनणारी अशी शेंगदाण्याची बटाट्याची भाजी रेडी झाली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.